जय अवतारी मच्छिंद्रनाथा, नवनारायणांचा दिव्य अवतारा. कलियुगी हरी बोलविती, द्वारकेस आली सभा, नवनारायण आले भेटी, झाला भक्ती समुद्र उभा. हरी आलिंगन देई अनंता, सिंहासनावर करी प्रतिष्ठा. जय अवतारी मच्छिंद्रनाथा, नवनारायणाचा दिव्य अवतारा. ब्रह्मवीर्यातून अवतरण यमुना उदकात घडले, मच्छीच्या उदरी कवी नारायण ब्रह्मज्ञान ध्वनी उमटले. पार्वतीस मंत्र उपदेश झाला, गर्भातूनच ब्रह्म साक्षात्कार झाला. जय अवतारी मच्छिंद्रनाथा, नवनारायणांचा दिव्य अवतारा. कोळ्याच्या घरी आनंद सोहळा, दैवी बालक मिळाला. पाचव्या वर्षी पित्याचा रोष झाला, भिक्षेच्या मार्गी चालू लागला. बदरिकावन तप करीत हाडांचा सांगाडा झाला अनंती. जय अवतारी मच्छिंद्रनाथा, नवनारायणांचा दिव्य अवतारा. शंकर दत्तात्रेय भेटले, बदरिकावनी दर्शन दिले. नाथ पंथाचा दीप प्रज्वलला, योगीश्वरांचा जय घोष झाला. जय अवतारी मच्छिंद्रनाथा, नवनारायणांचा दिव्य अवतारा.
सादर आहे Shri Navnath Bhaktisar अध्याय 7वा या अध्यायाचं निरूपण. श्री मच्छिंद्रनाथ आणि वीरभद्र यांच्यातील संवाद युद्ध. वंदू चरण श्री मच्छिंद्रनाथाचे, योगी राजते महाकालाचे, नाथपंथाचा दीप उजळविता, भवसागरातील नावा चालविता. हे महायोगी मच्छिंद्रनाथ, शिवस्वरूप परब्रह्माशी एकरूप झालेले, जे मानवाला ध्यान, संयम आणि आत्मज्ञानाचा मार्ग दाखवतात, त्यांना आपला नमस्कार आहे. मच्छिंद्रनाथ हरेश्वराला येतात आणि त्या ठिकाणी आल्यानंतर गदातीर्थी ते स्नान करत असताना त्या ठिकाणी त्यांच्या दिव्यत्वाची प्रभा, दिव्यत्वाचा प्रकाश त्या ठिकाणी पसरून राहिलेला आहे, त्या वातावरणामध्ये भरून राहिलेला आहे. त्या क्षणीच त्या ठिकाणी वीरभद्र प्रकट होतो. आता वीरभद्र कोण म्हणून असे विचाराल तर वीरभद्र म्हणजे साक्षात शिवाचा रुद्रावतार, शस्त्रास्त्रांनी सज्ज असा तेजस्वी योद्धा आणि त्यांची भेट ही योग, कर्म, शांतता, आवेश, ध्यान आणि युद्ध यांच्या संयोगाची आहे. गदातीर्थी स्नान करी मच्छिंद्रनाथ तेज भारी, आले तेथे वीरभद्र त्रिशूल डमरू धरुण प्रखर. हे दोन शक्ती, एक शक्ती जी आहे साक्षात योद्ध्याची शक्ती आहे, एक शक्ती जी आहे योगाची शक्ती आहे. अशा दोन शक्ती समोरासमोर आलेल्या आहे. एक तपशक्ती आहे, दुसरी क्रियाशक्ती आहे. जसं पाणी आणि अग्नी दोघंही उपकारक आहेत, पण त्यांचं संतुलन आवश्यक आहे. दोघं जर एकमेकांच्या सहाय्याने आपण दोघांपासूनही स्वतःचं आपलं जगाचं कल्याण करून घेऊ शकतो, परंतु त्या दोघांच्या मुळे एकमेकांचा नाश देखील ओढवू शकतो. आणि मग अशा प्रकारे सुरुवातीला समोरासमोर आल्यानंतर वीरभद्र आणि मच्छिंद्रनाथ यांच्यामध्ये थोडासा संवाद झाला. वीरभद्राने विचारलं, अरे बाबा, तू कोण आहेस आणि तू हा जो नवा पंथ वगैरे सुरू केला तो काय प्रकार आहे? त्याला नाथ संप्रदायाची योग परंपरा समजत नाही आणि मग तो त्याला पाखंड असं म्हणतो आणि मग त्यामुळे मच्छिंद्रनाथांना राग येतो. तरी देखील आपल्या रागावर नियंत्रण ठेवून मच्छिंद्रनाथ शांतपणे उत्तर देतात, आमचा तो पंथ म्हणजे नाथपंथ, ज्यामध्ये शिव हा गुरु आणि आत्मा हा देव आहे. म्हणे मच्छिंद्रनाथ नम्रतेने, अमुचा पंथ तो शिवाचे नेने. नाथपंथ म्हणजे स्वतःच्या अंतर्मनातील शिवाचा शोध घेणारा पंथ आहे. मानवी संदेश प्रत्येक व्यक्तीला आध्यात्मिक वाट निवडण्याचा अधिकार आहे. टीका नव्हे, समज आवश्यक आहे. कोणत्याही धर्मातील, कोणत्याही पंथातील चांगल्या गोष्टी आत्मसात आपण केल्या पाहिजे, कोणावरही टीका आपण करता कामा नये. परंतु वीरभद्राला या गोष्टीची समज नाही. वीरभद्र फक्त युद्ध करणारा आणि अतिशय कोपिष्ट असा वीर आहे. मग त्याला या गोष्टी कळत नाहीत. मग त्याचा अहंकार त्या ठिकाणी वाढतो आणि तो म्हणतो, मंत्रमुद्रा शैली टाकून दे आणि अन्यथा तुला याचा खूप मोठा पश्चाताप करावा लागेल, तुला दुःख भोगावं लागेल. मच्छिंद्रनाथ त्याला सांगतात, अरे अधमा, आता तू मला पाहून स्नान करशील.
त्यानंतर दोघांमध्ये वाकयुद्धानंतर भयंकर असं अस्त्रयुद्ध देखील सुरू होतं. तो जो वीरभद्र त्या ठिकाणी शस्त्रास्त्रांनी सज्ज, त्याच्याकडे धनुष्यबाण आहे, वज्र आहे, नागास्त्र, वायव्यास्त्र, पण मच्छिंद्रनाथ शांत आणि स्थिर योगांनी युक्त असा तो योगमुनी त्या ठिकाणी संयमित राहतो आणि ते स्वतःहून कोणताही प्रतिकार त्यांच्याशी करत नाहीत. भस्म करतने बाण चुरून गेला, वीरभद्राचा अभिमान वितळला. आणि मग वीरभद्राने मच्छिंद्रनाथांवर बाणाने प्रहार करण्याचा प्रयत्न केला. मच्छिंद्रनाथांसमोर कोणतंही शस्त्र त्यांच्या हातामध्ये नव्हतं, त्यांच्याकडे फक्त भस्म होतं, त्यांच्याकडे फक्त त्यांची योगविद्या होती. आणि त्या भस्माच्या आणि योगविद्येच्या सहाय्याने त्यांनी त्या वीरभद्रासारख्या महायोद्ध्याच्या बाणाचे देखील गवताच्या काडीसारखे तुकडे तुकडे हवेमध्ये करून टाकलेले आहेत. आणि जसा वीरभद्राचा बाणाचा चुरा झाला, तसा बाण जसा नष्ट झाला, त्याप्रमाणे त्याचा अहंकार देखील त्या ठिकाणी गळून पडला. भस्म म्हणजे विवेक, जो अहंकाराचा दाह शांत करतो. जसं आपल्याला तापलेल्या लोखंडावर पाणी आपण टाकलं तर त्याची वाफ होते, तशी संतांच्या समोर जर आपण गेलो, संतांच्या सानिध्यामध्ये आपण गेलो तर त्या वाफेसारखं आपला अहंकार देखील वाफ होऊन उडून गेला पाहिजे. आणि या दोन महायुद्धामध्ये त्या ठिकाणी तुंबळ असं युद्ध त्या ठिकाणी सुरू झालं. आता सगळ्यांना काळजी वाटू लागले. एक जो आहे महाभयंकर अशा अस्त्रांनी प्रहार करतो आहे श्री मच्छिंद्रनाथ, त्याला त्यांच्या योगविद्येच्या त्यांच्या अस्त्रांनी, वातास्त्र, स्पर्शास्त्र असे वेगवेगळ्या अस्त्रांची त्यांच्याकडे शक्ती आहे, तिने त्याला ते उत्तर देत आहेत. आणि अशा प्रकारे सर्व धरणी मातेला कंप त्या ठिकाणी सुटलेला आहे. प्रत्येकाला आता काळजी वाटू लागलेली आहे. गोष्ट देवलोकामध्ये सुद्धा जाऊन पोहोचली की धरणीवर तुंबळ असं युद्ध सुरू आहे वीरभद्र आणि मच्छिंद्रनाथ यांच्यामध्ये. असं जे काही युद्ध आहे ते थांबण्याचं नाव घेत नाही आणि यामुळे संपूर्ण भूतलाला, देवलोकाला, भूलोकाला सगळ्यांनाच धोका निर्माण झालेला आहे. आणि मग देवतांमध्ये हा संदेश गेल्यानंतर, ही माहिती गेल्यानंतर आपले साक्षात त्रिदेव ब्रह्म, विष्णू, महेश हे त्या युद्धाच्या ठिकाणी प्रकट झाले आणि त्यांनी दोघांनाही समजावलं, अरे बाबा, तुम्ही दोघंही आमचे अंश आहात, तुम्ही दोघांनी युद्ध नव्हे तर शस्त्रसंधी केली पाहिजे, कारण तुम्ही दोघं जर युद्ध करत राहिला तर त्यामुळे मानवाचं कल्याण नाही, या सृष्टीचं कल्याण होणार नाही, तर तिचा नाश होईल. पण तुम्ही दोघं जर एकत्र आलात, दोघांनी जर ऐक्य केलं तर त्यामुळे समस्त या सृष्टीला उद्धार तुम्ही करू शकता. मग वीरभद्र देखील नम्र झाला, त्याचा अहंकार गळून पडला आणि मग त्याने नम्रपणे कबूल केलं, मी अनेक वीरांना आजपर्यंत हरवलं, अनेक वीरांसोबत युद्ध केलं, परंतु तुमच्यासारखा तेजस्वी योद्धा आजपर्यंत मी कोणी बघितला नाही.
आणि मग ते मच्छिंद्रनाथांना वर देतात की तुम्ही जे काही शाबरी विद्येचं कवित्व करत आहात आणि हे जे काही मंत्र त्यातून तुम्ही निर्माण केलेले आहेत, या मंत्रांसाठी यानंतर माझं देखील साह्य राहील. देवाले त्रैलोक्यनाथ करीती दोघांशी स्नेहप्रभात, म्हणे शंकरनाथ तो माझा, विष्णू म्हणे तो माझा भाजा. म्हणजे सर्व पंथ सर्व मार्ग अखेरीस एका सत्याकडे जातात. जशा काही एक वेगवेगळ्या ठिकाणाहून निघालेल्या नद्या जशा एका समुद्राला येऊन मिळतात, त्या ठिकाणी वेगवेगळे पंथ जे एकाच ईश्वराला, एकाच चिरंतन अशा ईश्वराला जाऊन मिळतात. म्हणून तो संदेश आपण लक्षात घेतला पाहिजे की धर्मामध्ये भेद नको, तर एक समज असली पाहिजे, एक दिव्यत्व असलं पाहिजे. प्रत्येक धर्मामधल्या चांगल्या गोष्टी आपण आत्मसात केल्या पाहिजेत. मच्छिंद्र त्यानंतर त्यांच्यामध्ये शस्त्रसंधी झाल्यानंतर मच्छिंद्रनाथ त्या ठिकाणून निघाले आणि कैकड देशामधील वज्रवनामध्ये त्यांचं आगमन झालेलं आहे. त्या ठिकाणी 360 उष्णोदक कुंडे होती, ते आश्चर्यचकित होतात आणि त्या ठिकाणचा पुजारी त्यांना सांगतो की वशिष्ठ मुनींनी यज्ञ केल्यामुळे देवांना स्नान करण्यासाठी या तीर्थांची निर्मिती केली. मच्छिंद्रनाथ विचार करतात, जर या ठिकाणी वशिष्ठ मुनींनी ही कुंड निर्माण केली असेल तर मी देखील एखादं कुंड या ठिकाणी निर्माण केलं पाहिजे. मग ते त्रिशूलाच्या आपलं त्रिशूल जमिनीमध्ये हे करून त्रिशूलाच्या सहाय्याने त्या ठिकाणी कुंड निर्माण करतात. वरुण मंत्राने त्या ठिकाणी पाणी निर्माण होतं, अग्निमंत्राने ते पाणी उष्ण होऊन जातं. त्रिशूळाने भूमी फोडी, वरुण मंत्राते जल उपजी, अग्नी जपे ऊन झाले, नाथ कृपे कुंडे निर्मिले. आणि हे कुंड म्हणजे आपल्या अंतर्मनातील साधनेचं स्थळ आहे. थंड पाणी, ज्ञान, ऊन पाणी, अनुभव या सगळ्यांचा मिळून आपल्या जीवनाचं सार तयार होत असतं. जसं की आपल्याला कधी शीतलतेची आवश्यकता असते, उष्णतेची आवश्यकता असते. अशा प्रकारचा अनुभव घेतल्यानंतर माणूस देखील सगळ्या अशा आशयांनी परिपूर्ण झाला पाहिजे. आणि आता या ठिकाणी कुंड निर्माण केल्यानंतर श्री मच्छिंद्रनाथ वज्रादेवीचे दर्शन घेतात. वज्रादेवीला आपण निर्माण केलेल्या त्या उष्ण पाण्याच्या कुंडामध्ये स्नान घालतात आणि त्यामुळे देवी अतिशय प्रसन्न होऊन जाते आणि ती सांगते की श्रीरामांनी मला तर थंड पाण्याने स्नान घातलं होतं, पण तू मात्र गरम पाण्याने, ऊन पाण्याने मला स्नान घातलेलं आहे आणि त्यामुळे मी प्रसन्न झालेली आहे. म्हणजे तू माझ्या प्राणशक्तीने माझा आदर केला. हीच भोगवती शक्ती आजही साधकाच्या हृदयामध्ये जागृत राहते. देवीचं हे स्नान ऊर्जेचं जागरण निर्माण करतं, जीवनामध्ये प्रेरणा आणि शक्तीचा पुनर्जन्म व्हायला पाहिजे, अशी प्रेरणा आपण यामधून घेतली पाहिजे. वीरभद्र आणि मच्छिंद्रनाथ यांचं युद्ध हे अहंकार आणि आत्मज्ञान यांच्यातील संघर्ष आहे. वीरभद्राला जसा अहंकार होता की मी सर्वोत्तम योद्धा आहे, मी कुणाचाही पराजय करू शकतो, आणि मच्छिंद्रनाथ यांच्याकडे आत्मज्ञान होतं. तसं आपण देखील आपल्या जीवनामध्ये आपल्या अंतर्मनामध्ये असलेले जे काही अहंकार वगैरे जे काही दुर्जन शक्ती असतील त्यांचा नाश आपण केला पाहिजे. भस्म म्हणजे विवेक, जो आसक्ती जाळतो. देवतांनी त्यांच्या युद्धामध्ये हस्तक्षेप केला म्हणजे समरसतेचा संदेश त्यांनी दिला की ज्या दोन परमशक्ती असतील त्यांनी एकमेकांविरुद्ध उभं राहण्यापेक्षा एकमेकांच्या सोबत जर ते चालले तर कदाचित या सृष्टीचं जास्त कल्याण होऊ शकेल आणि दोघं समोरासमोर राहिल्यामुळे, दोघं विरोधामध्ये राहिल्यामुळे सृष्टीचा विनाश होऊ शकेल. हाच आपण संदेश लक्षात घेतला पाहिजे. अनेक पंथामध्ये संघर्ष न राहता त्यांनी जर एकमेकांसोबत संधी केली, त्यांनी जर एकमेकांसोबत हातात हात घालून जर ते चालले तर या संपूर्ण सृष्टीचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. आणि नाथांनी त्या ठिकाणी जी कुंडनिर्मिती केली ते एक प्रकारच्या आत्मसाधनेचं रूपक आहे. देवीनं स्नान केलं म्हणजे त्या ठिकाणी शक्तीचा जागर झाला. जीवनामध्ये उष्णता आणि प्रेरणा याच्यामुळे श्रद्धा वाढली पाहिजे. आणि मग अशा ठिकाणी देवीला प्रसन्न केल्यानंतर, देवीकडून वेगवेगळे वर प्राप्त केल्यानंतर मच्छिंद्रनाथ त्या ठिकाणाहून चालते झाले. आणि मग शेवटी आपल्याला जाता जाता एकच म्हणावंसं वाटतं, मच्छिंद्रनाथा योगवरे शक्ती जागवी अंतरी, भस्म जरी साधनांचे वज्र वितळावी अहंकारी, वीरभद्राची वृत्ती माझी मच्छिंद्राची स्मृती ठेवू, ज्ञानाने जिंकू जगाशी, भक्तीने मन स्वच्छ करू. प्रसंग जे आपल्या रोजच्या जीवनामध्ये येतात, मच्छिंद्रनाथ आणि वीरभद्राचा युद्धातला संघर्ष आपल्याला सांगतो की आपण अहंकार सोडून दिला पाहिजे. आपल्यामध्ये देखील सतत अहंकार, विवेकाची लढाई चालत असते. भस्माचा अस्त्र संयम, ज्ञान, राग, मत्सर, ईर्ष्या यांना शमवणारं, यांना शांत करणारं साधन आहे. देवांनी ज्याप्रमाणे त्यांच्या दोघांच्यामध्ये हस्तक्षेप करून त्यांच्या दोघांमध्ये संधी घडून आणली, समरसता घडून आणली, त्याप्रमाणे आपण देखील समाजामध्ये जे मतभेद असतील ते मिटवून त्याच्यामध्ये एकवाक्यता, ऐक्य साधण्याचा प्रयत्न केला पाहिजे. वज्रवनामध्ये जे काही उष्ण पाण्याचं कुंड श्री मच्छिंद्रनाथांनी तयार केलं ते साधकाचं एक प्रकारचं मन आहे आणि त्याने त्याची साधना ही आत्मशुद्धी, भक्ती याने त्याचं अंतर्मन जे आहे ते निर्मळ होतं. आणि हे अंतर्मन निर्मळ करण्यासाठी अशा प्रकारे साधकाने सतत प्रयत्नरत राहिलं पाहिजे. त्याच्यामध्ये सतत ऊर्जेचा प्रवाह वाहता राहिला पाहिजे. नकारात्मक ऊर्जा जी आहे तिला त्यानं दूर करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जर तुम्हाला आमचा हा प्रयत्न आवडत असेल तर सद्भक्तांनो, चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, मित्रांना शेअर करायला देखील विसरू नका. चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री गुरुदेव दत्त.